सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आपण मेथीच्या भाजीपासून रेसिपी बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपण मेथीच्या भाजीपासून मेथीचे पराठे बघणार आहोत. तर मी ही मेथीची भाजी साफ करून स्वच्छ धुवून गाळून घेतलेली आहे, त्याच्यातलं पाणी वगैरे. आणि आता ही मी चॉपरमध्ये ही आता बारीक करून घेणार आहे. त्यासाठी मी आता चॉपरमध्ये थोडीशी कट करून ती भाजी बारीक करून घेणार आहे. थंडीमध्ये मेथीची भाजी खूपच येते बाजारामध्ये आणि ती खायला पण खूप पौष्टिक असते मेथीची भाजी. हे बघा, आता या चॉपरमध्ये मेथीची भाजी आता बारीक करून घेऊया. मेथीची भाजी बारीक झाली आहे तर त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ टाकूया. गव्हाचं पीठ टाकून झाल्याच्या नंतर बेसन पीठ टाकूया थोडंसं. बेसन पीठ टाकून झाल्याच्या नंतर आपल्याला आता आपले घरगुती मसाले टाकायचे आहेत. हे बघा, लाल तिखट घरगुती मसाला, त्यानंतर थोडीशी हळद, हळद टाकून झाल्याच्या नंतर धना पावडर, धना पावडर टाकून झाल्याच्या नंतर ओवा टाकायचा आहे हातावर असं चोळून. तो पोटासाठी पण चांगला असतो ओवा थंडीमध्ये वगैरे. हा बघा, हे सगळं मिश्रण टाकून झाल्याच्या नंतर थोडंसं जिरं टाकायचं आणि मग चवीनुसार मीठ. हे सगळं असं एकत्र करून मळून घ्यायचं थोडं थोडं पाणी टाकून. हे बघा, मी मळून घेतलं आहे आणि 5-1 मिनटं ते ठेवलं आहे झाकून. हे बघा, 5 मिनटानंतर हे असं मस्त झालं आहे. आता काय करायचं, त्याचे गोळे करायचे चपातीसारखे. चपातीला आपण गोळे करतो ना चपाती, तसं. आणि मग ते पिठामध्ये असे बुडवून घ्यायचे आणि लाटायचे. हे बघा, थोडीशा कड्या त्याच्या त्या फाटणार, कारण ते मेथीचे पराठे वगैरे आहेत म्हणून. तर आपण पीठ लावून लावून हळूहळू ते लाटून घ्यायचे. मी सगळे असे लाटून घेतले आहेत, तर आता ते शेकूया. तर मी गॅस पेटवला आणि पॅन ठेवला गरम करत. पॅन चांगला गरम झाल्याच्या नंतर त्याला लावलं तेल. हे बघा, आणि मग मी जे लाटलेले पराठे आहेत ना मेथीचे, ते आता एक एक शेकून घेऊया. मस्तपैकी असं तेल लावून चांगले असे शेकून घ्यायचे आणि गॅस आहे ना मध्यम ठेवायचा. चपातीसारखंच आहे प्रकार, नंतर चपाती जशी आपण शेकतो तसं शेकायचं आहे. हे बघा, मस्तपैकी असे शेकून घ्यायचे. हे थंडीमध्ये ना पराठे खायला खूप छान वाटतात हा, मेथीचे पराठे वगैरे. हे कशाबरोबरही तुम्ही खा, चटणीबरोबर खा, सॉसबरोबर खा, चायबरोबर खा, तुम्हाला आवडेल तसे तुम्ही खा. हे बघा, एक पराठा मी झाला आहे शेकून, आता दुसरा टाकतो. हा बघा, माझे जरा कडा अशा बाजूला हे झालेले आहेत. हे असे ना करा मस्तपैकी, घरातली लोकं पण आवडीन खातील, लहान मुलं वगैरे. नाहीतर लहान मुलं मेथीची भाजी खायला बघतच नाहीत. मेथीची भाजी कडू असते, पण पोटामध्ये आपल्या कडू पण जाणं गरजेचं आहे. हे बघा, हे सगळीकडे असे शेकून घ्यायचे मस्तपैकी खरपूस. हे बघा, दिसतात पण छान दिसतात एकदम. परत हा दुसरा टाकायचा, परत तेल लावायचं. आताशी ना बाजारामध्ये भाजी पण भरपूर येते. म्हणजे मेथीच्या भाजीची जुडी वगैरे आहे ना, खूप मोठी अशी असते. तर आणायचं आणि पराठे वगैरे करायचे, भाजी नाही कोण खात असेल तर. हे असे ना करून बघा, मस्तपैकी लागतात. लहान मुलांना द्या करून. माझी रेसिपी तुम्हाला आवडली तर त्या माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.